पेक्षा उठूनच देणार नाही. एकाही झोपडीला काळूराम चौधरी साहेब असतील किंवा माझ्यासारखा कार्यकर्ता असेल, एकाही झोपडीला आम्ही हात लागू देणार नाही.
बाबासाहेब म्हणून गेलेत की या या देशाचा जो युवा आहे त्या दे युवाने राजकारणाकडे बघितलं पाहिजे, त्या शिक्षित लोकांनी राजकारणाकडे बघितलं पाहिजे. कारण की जर शिक्षित लोकांनी राजकारणाकडे बघितलं नाही तर त्यांच्यावरती राज्य करणारे अशिक्षित असतील, त्या त्यामुळे.
सारखे सुशिक्षित प्रतिनिधी त्या ठिकाणी निवडून गेले, ज्यांना कायद्याचं नॉलेज आहे, अशी लोक जर त्या ठिकाणी निवडून निवडून गेली तर या झोपडपट्टी झोपडपट्टीचा सर्वप्रथम प्रश्न आम्ही हाताळणार आहोत. आणि कारण तुम्हाला सांग,
Nav Maharashtranews मध्ये आपलं स्वागत आहे. मी अनिकेत कांबळे. अपक्ष उमेदवार चौदा अ आणि चौदा ब च्या बहुजन समाज पार्टीच्या उमेदवार संघमित्रा चौधरी आणि अपक्ष उमेदवार रवींद्र सोनवणे आपल्यासोबत आहेत. काय सांगाल, कसा चाललाय प्रचार?
प्रचार अपक्ष असल्यामुळे थोडंसं उशिरा चिन्ह मिळालं आम्हाला, परंतु प्रचार आमचा एक दोन दिवसापासून तर जोरात चालूच आहे चिन्ह मिळाल्यामुळं. पण जसा निवडणुकीचा फॉर्म भरला आहे तसा प्रचार अगदी जोरातच आहे. आणि गेली मागच्या दहा पंधरा वर्षापासून जे काम या ठिकाणी आम्ही लोकांनी उभा केलेलं आहे त्या कामाच्या जोरावरच आम्ही मतं मागायसाठी लोकांच्या दारात जात आहोत.
प्रभाग क्रमांक चौदा मधील लोकांना अजूनही घरं नाहीत.
घरांचा प्रश्न, आज माझं वय जवळपास छत्तीस आहे आणि हा घरांचा प्रश्न गेली चार पाच निवडणुकांपासून हा बर्निंग विषय ज्याला म्हणतो आपण, हा चर्चेचा विषय असतो. दरवर्षी आमच्या ज्या झोपडपट्टीतली लोक आहेत त्यांच्या एक डोक्यावर एक टांगती तलवार असते की आपली घरं आज उठतील उद्या उठतील, या भीतीपोटी आमचे जे झोपडपट्टीतले बांधव आहेत ते पक्की घरं सुद्धा बांधा बांधताना एक दहा वेळा विचार करावा लागतो की एवढा मोठा खर्च करून जर आपण उद्या चांगलं घर बांधलं या ठिकाणी आणि नगरपालिकेने जर ते अचानक येऊन पाडलं तर जायचं कुठं, हा प्रश्न गेले. तुम्ही म्हणताय तसं अगदी बरोबर आहे. कमी किमान वीस वर्षापासून ही टांगती तलवार आमच्या डोक्यावर आहे. पण उद्या जर आमच्यासारखे सुशिक्षित प्रतिनिधी त्या ठिकाणी निवडून गेले, ज्यांना कायद्याचं नॉलेज आहे, अशी लोक जर त्या ठिकाणी निवडून निवडून गेली तर या झोपडपट्टी झोपडपट्टीचा सर्वप्रथम प्रश्न आम्ही हाताळणार आहोत. आणि कारण तुम्हाला सांगतो, या झोपडीतच आम्ही लहानाचे मोठे झालेलो आहोत, त्याच्यामुळं माझे बाहेर कुठे एक गुंठ जागा नाही, माझं बाहेर कुठं घर नाही. या लोकांचं जे होणार आहे तेच माझं सुद्धा होणार आहे. त्यामुळे लोकांनी भूलथापांना बळी पडू नका. मी तुमच्यासाठी चोवीस तास या ठिकाणी आहे, कारण माझं स्वतःचंच घर इथं आहे, मी सुद्धा पीडित आहे. त्यामुळे मी तुम्हाला असं सहजासहजी इथनं उठून देणार नाही. सहजासहजी म्हणण्यापेक्षा उठूनच देणार नाही. एकाही झोपडीला काळूराम चौधरी साहेब असतील किंवा माझ्यासारखा कार्यकर्ता असेल, एकाही झोपडीला आम्ही हात लागू देणार नाही इथं.
पुनर्वसन करणार म्हणतात.
हा पुनर्वसन आता तुम्हाला सांगतो, या झोपडीत राहायची, अशा झोपडीत राहण्याची कुणाचीच इच्छा नसते, परंतु आमचे बापदादा असतील, पूर्वीचा जो आमचा आमचे लोक असतील, नाईलाज असो, या ठिकाणी आम्ही घरं बांधली. आणि या शहरात शहराला जो आपण म्हणतो की या शहराला जे शहराचं रूप देण्याचं काम आहे ते आमच्या बापदादांनी या ठिकाणी राहून केलेलं आहे. आणि हे जे बस स्टँड आता झालेलं आहे आणि त्याच्या समोरचा जो एरिया आहे त्याला आपण हार्ट ऑफ सिटी म्हणू शकतो. आणि हार्ट ऑफ सिटी जे आमच्या पूर्वजांनी रक्ताचं पाणी करून या ठिकाणी या बारामतीला बारामतीचं स्वरूप दिलेलं आहे. त्याच्यामुळं इथून आम्ही सहजासहजी काय उठणार नाही, सहजासहजी म्हणण्यापेक्षा इथून आम्ही उठतच नसतो. या ठिकाणी आमचं पुनर्वसन करण्यासाठी आम्ही मागणी करणार असतो. त्यामुळे आमच्यासारखे जर सुशिक्षित प्रतिनिधी या काउन्सिलला गेले, या सभागृहात गेलो तर आम्ही कसं यांच्याकडून कायद्याच्या चौकटीत कायद्याच्या चौकटीत कसं या ठिकाणी पुनर्वसन आमचं होईल यासाठी आम्ही यासाठी आम्ही प्रयत्न करणार आहोत.
शेवटचा प्रश्न असेल, नागरिकांना काय आवाहन कराल?
नागरिकांना यावेळी आम्ही एकच आव्हान करू, इथून पाठीमागे तुम्ही भूलथापांना बळी पडून आणि घरं उठणार आहेत, ही इथली सगळ्यात मोठी बर्निंग समस्या जी आहे या समस्याला बळी पडून तुम्ही आजवर कोणावरही विश्वास ठेवून मतदान करत आलेला आहात, परंतु ती टांगती तलवार तुमच्या डोक्यावर कालही होती, आजही आहे आणि उद्याही राहणार आहे. परंतु तुम्ही जर आमच्यासारख्या सुशिक्षित लोकांना निवडून दिलं, ज्यांना कायद्याचं नॉलेज आहे, जे त्या ठिकाणी ठराव वाचू शकतात, ठराव आपल्या लोकांच्या हिताच्या दृष्टीने आहे का नाही हे समजून घेऊ शकतात आणि आपल्या लोकांच्या हिताच्या दृष्टीने जर तो ठराव असेल तरच त्या ठरावावर सही होईल आणि तरच तो ठराव मंजूर होईल, एवढं तुम्हाला सांगतो. आणि इथल्या एकाही झोपडीला हात लागू देणार नाही एवढा शब्द तुम्हाला देतो.
आपल्यासोबत संघमित्रा चौधरी आहेत, काय सांगाल महिलांना काय आवाहन कराल?
महिलांना एवढंच आव्हान आहे की तुमच्याकडे जो म जो मताचा अधिकार आहे त्याची पावर तुम्ही ध्यानात घेतली पाहिजे आणि तुमचा मताचा ठीक वापर करून मला आणि दादाला त्या नगरपालि नगरपालिकेत पाठवून दिलं पाहिजे, ताकी आम्ही दोघं ज्या लोकांना कायद्याचं नॉलेज आहे, जे लोक तुमच्या हक्कासाठी भांडू शकतील अशा लोकांना तिथं पाठवलं पाहिजे.
गेले किती दिवस झाला आपण प्रचार करताय?
अं, गेले पंधरा ते दहा दिवस आम्ही प्रचार करतो.
नागरिकांचा कसा प्रतिसाद आहे?
नागरिकांचा अतिउत्तम प्र प्रतिसाद आहे. ते लोक देखील मागच्या अं, काही वर्षापासून इथल्या जे राजकर्ते आहेत त्यांना त्रासलेले आहेत आणि ते आम्हाला सांगतात की ह्या वर्षी आम्हालाही बदल हवा आहे, त्यांनाही परिवर्तन हवं आहे.
सर्वात तरुण उमेदवार म्हणून तुमच्याकडे बघितलं जातं, कसं वाटतंय?
अं, बाबासाहेब म्हणून गेलेत की या या देशाचा जो युवा आहे त्या दे युवाने राजकारणाकडे बघितलं पाहिजे, त्या शिक्षित लोकांनी राजकारणाकडे बघितलं पाहिजे. कारण की जर शिक्षित लोकांनी राजकारणाकडे बघितलं नाही तर त्यांच्यावरती राज्य करणारे अशिक्षित असतील, त्या त्यामुळे ह्या देशाचा ह्या दे हा देश उद्ध्वस्त होईल किंवा ह्या देशाची जी डेव्हलपमेंट आहे ती थांबेल. त्यामुळे मला मी एक सुशिक्षित आहे, मी शिकलेली आहे, मी युवा आहे आणि त्यामुळे मी या निवडणुकीच्या रणांगणात उतरलेली आहे.
शेवटचा प्रश्न असेल, युवा म्हणून युवकांना आणि नागरिकांना काय संदेश द्याल?
युवकांना एवढंच म्हणायचं आहे की तुमच्याकडे रोजगार नाहीये. इथल्या राजकर्ते राज्यकर्त्यांनी फक्त त्यांची घरं भरलेली आहेत, त्यांचा डेव्हलपमेंट झालाय, तुमचा डेव्हलपमेंट आजपर्यंत झालेलाच नाहीये. डेव्हलपमेंट अँड डेकोरेशनमध्ये फरक असतो. युवकांनी डेकोरेशन अँड डेव्हलपमेंट मधला तो फरक जाणून घेतला पाहिजे आणि त्यांना जो यु रोजगार देईल, त्यांचं जो डेव्हलपमेंट करेन, त्यांचा जो विकास करेन, अशा अशा नेत्यांना किंवा अशा कॅन्डिडेट्सला त्यांनी काउन्सिलमध्ये पाठवलं.
मी या ठिकाणी सर्व मतदार बंधू भगिनींना आव्हान करतो की येणाऱ्या दोन तारखेला हत्ती आणि रिक्षा, दोन हत्ती आणि एक रिक्षा या चिन्हासमोरील बटन दाबून आमच्यासारख्या सुशिक्षित युवकांना काउन्सिलमध्ये पाठवावा, जेणेकरून ते आम्ही तुमचे रोजगाराचा प्रश्न असेल, बऱ्याच लोकांना आता रोजगार त्यांना असं वाटतं की नगरपालिकेची ती जबाबदारी नाही, परंतु महाराष्ट्र नगर परिषद नगरपंचायती औद्योगिक नागरी अधिनियम एकोणीसशे पासष्टचे कलम एकोणपन्नास असेल किंवा त्या त्यांची जबाबदारी आहे की इथून आर्थिक विषमता नष्ट करायची ही नगरपालिकेची सुद्धा जबाबदारी आहे, हे आपल्या लोकांना कळू देत नाहीत. त्यामुळे आमच्यासारखे सुशिक्षित युवक जर तिथं गेले तर नक्कीच आरोग्याचा प्रश्न असेल, रोजगाराचा प्रश्न असेल, झोपडपट्टी पुनर्वसनाचा प्रश्न असेल आणि सगळ्यात मोठा जो शिक्षणाचा प्रश्न असेल तो आम्ही नक्कीच आमच्या माध्यमातून सोडवण्याचा प्रयत्न करणार आहोत. त्यामुळे येणाऱ्या दोन तारखेला रिक्षा प्रभाग क्रमांक चौदा ब मधून रवींद्र प्रल्हाद सोनवणे यांच्या नावासमोरील रिक्षा आणि संघमित्रा काळूराम चौधरी या ताईच्या नावासमोरील हत्ती आणि काळूराम चौधरी साहेब जे नगराध्यक्ष पदाचे उमेदवार आहेत त्यांच्या नावासमोरील हत्ती हे तीन बटणं बा बांधवांना तुम्ही दाबा, बाकीचं सर्व आमच्याकडे सोपवून द्या, आम्ही तुमच्या कामासाठी चोवीस तास उपलब्ध आहोत.
नागरिकांच्या सेवेसाठी चोवीस तास तत्पर राहील आणि युवांना देखील संघमित्रा काळूराम चौधरी यांनी अतिशय ठोकपणे सांगितलेलं आहे की युवांच्या पाठीशी खंबीरपणे उभा राहणार आहे. कॅमेरा पर्सनसह मी अनिकेत कांबळे, Nav Maharashtranews, Baramati.